मध्ये मतदानासाठी निघालेल्या मतदाराचा रस्त्यातच दुर्दैवी मृत्यू. रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. मतदान करण्यासाठी निघालेल्या एका मतदाराचा रस्त्यातच चक्कर येऊन दुर्दैवी मृत्यू झाला आहे. प्रकाश चिनकटे असं या मृत मतदाराचं नाव आहे. चिनकटे हे महाड तालुक्यातील दाभेकर कोंड, किंजोळी बुद्रुक येथील रहिवासी आहेत. त्यांच्या अचानक मृत्यूने एकच हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रकाश चिनकटे हे दाभेकर कोंड येथील मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी सकाळीच घरातून बाहेर पडले होते. सकाळी 9 वाजता ते मतदान केंद्राकडे पायी निघाले होते. अत्यंत उत्साहाने ते मतदानासाठी निघाले होते. त्यांच्यासोबत गावातील काही लोक होते. त्यांच्याशी गप्पा मारतच चिनकटे निघाले होते. मतदान केंद्राच्या अगदी जवळ पोहोचलेही होते, परंतु मतदान केंद्र फक्त 100 मीटर अंतरावर असतानाच त्यांना अचानक चक्कर आली. त्यामुळे ते जागीच कोसळले. त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना जागं करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना तातडीने रुग्णालयातही नेलं, परंतु तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. अचानक झालेल्या या धक्कादायक प्रकाराने एकच हळहळ व्यक्त केली जात आहे. आपला सोबती अचानक आपल्याला सोडून गेल्याच्या घटनेवर गावकऱ्यांचाही विश्वास बसेनासा झाला आहे. स्थानिक नागरिकांनी प्रकाश चिनकटे यांना लगेच महाडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र तिथे डॉक्टरांनी त्यांना ब्रॉड डेड म्हणजेच रुग्णालयात आणण्याआधीच मृत्यू झाला असं घोषित केलं. त्यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. या संदर्भातील चाचण्या आणि तपासण्या केल्यानंतरच मृत्यूचं खरं कारण समोर येईल असं सांगितलं जात आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सीताराम कळंबेसह प्रज्ञा जाधव, Mi24Taas, Mahad.